राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 ते शेतकरी पुतळ्यापर्यंतच्या रस्ते कामात अडथळे निर्माण करणाऱ्या कृषी कार्यालय अधीक्षक, धुळे मनपा, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात माजी आमदार अनिल गोटे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात देहत्याग आंदोलनाला सुरुवात केली होती. गोटेंनी सुरू केलेल्या आंदोलनाची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांनी 2 दिवसात रस्त्याचे काम सुरू करणार असल्याचे आश्वासन दिल्याने अनिल गोटे यांच्या आंदोलनाला यश आलं आहे. त्यांनी तुर्तास आंदोलन मागे घेतले आहे. या रस्त्याकरिता माजी आमदार अनिल गोटेंनी शासनाकडून 42 कोटी रुपये मंजूर करून आणले होते. 31 जुलैपर्यंतच या निधीची मुदत असल्याने सदरचा निधी परत जाऊ नये याकरिता माजी आमदार गोटे यांनी 2 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत देहत्याग आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र इशारा देऊनही रस्ते कामाला सुरुवात न झाल्याने माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वात लोकसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांनी लोकसंग्रामच्या कार्यालयापासून ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयापर्यंत वाजत कार्यकर्त्यांसह गोटेंनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात देहत्याग आंदोलनाला सुरुवात केली. आंदोलनाला सुरुवात करताच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांनी 2 दिवसात रस्ते कामाला सुरुवात करणार असल्याचं आश्वासन दिल्याने गोटेंनी तुर्तास आंदोलन मागे घेतले आहे.
7 बाराच्या उतार्यावर यांचं नाव आणि असं सांगतात ते पशुसंवर्धन खात्याच्या माहितीचे. तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने महापालिकेचा कारभार या बाबतीत अतिशय नीचपणाचा आहे. माझा शब्द नीट लक्षात घ्या, नीचपणाचा. महापालिका आयुक्त काय त्या चुकून महिला आहेत, पुरुष असतात ते मी दाखवलं काय नीट लक्षात घ्या. मी काय सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी मिटिंग घेतली, त्यांनी सांगितलं ताबडतोब ती जमीन यांना द्या खताच्या खड्ड्याची. मला कळत नाही कुठल्या खड्ड्यावर त्यांचं प्रेम आहे. खताच्या खड्ड्यावर आम्ही कायम ती सोय करून देऊ तुमची, सोय बाजूला व्हा ना, ते करायचं नाही. TDR द्यायचा आहे तो द्यायचा नाही. आणि मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल लागला आहे की जैन संस्थेने बेकायदेशीरपणे डेव्हलपमेंटच्या रस्त्यावर अतिक्रमण केले 50 किलोमीटर, हे ताबडतोब काढून टाका. हा निकाल लागला 1 फेब्रुवारी 1998.
आजपर्यंत महापालिकेने साधी नोटीस पण दिली नाही. दुसरा निकाल लागला हा जैन संचलन तलावाचा. परवा त्यांनी कटकारस्थान केलं की जलतरण करायचा काढायचं नाही, नदीतून रस्ता काढायचा. काय नदीमध्ये भराव टाकायला सुरुवात केली. मी त्यांना जरा कडक शब्दामध्ये सांगितलं, ते बंद करा, नाहीतर तुम्हाला फटके बसतील. माझ्या भावांनो, याच्यामध्ये तुम्ही सगळे पत्रकार आहात, शहराचे खरान खरा तुम्हाला माहिती आहे. याच्यामध्ये माझा काय स्वार्थ आहे?
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.